केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन अमेरिका आणि पेरू या दोन देशांच्या 11 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. आज सॅन फ्रान्सिस्को इथं सीतारामन यांनी भारतीय समुदायाला संबोधित केलं. भारत सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून जागतिक व्यापारात भारताची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. भारतात गुंतवणुकीसह अन्य क्षेत्रातही अपार संधी आहेत याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को इथं त्या दाखल झाल्या आहेत. या दौऱ्यात त्या सॅन फ्रान्सिस्को आणि वॉशिंग्टनला भेट देणार आहेत. सॅन फ्रान्सिस्को इथल्या 2 दिवसांच्या भेटीत स्टॅनफोर्ड विद्यापीठातल्या हूवर संस्थेत त्यांचं बीजभाषण होणार आहे. त्या व्यतिरिक्त त्या प्रमुख निधी व्यवस्थापन कंपन्यांच्या तसंच माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या आघाडीच्या कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशीही द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. त्यावेळी आयोजित विविध कार्यक्रमात त्या सहभागी होणार असून तिथल्या भारतीय समुदायाशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर त्या 25 ते 30 एप्रिलच्या दरम्यान पेरूच्या दौऱ्यावर असतील. हा त्यांचा पेरू देशाचा पहिलाच दौरा आहे. या भेटीत त्या वित्त मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी आणि भारतीय उद्योग जगतातल्या आघाडीच्या नेत्यांच्या प्रतिनिधिमंडळाचं अध्यक्षपद भूषवणार असून दोन्ही देशातील आर्थिक आणि व्यापारविषयक द्विपक्षीय संबंध दृढ करण्याच्या दृष्टीने बैठक घेणार आहेत.